आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त साईतेज प्रतिष्ठान आणि आयरिस हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने पनवेल महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 20मधील पोदी येथील प्राथमिक शाळेत मंगळवारी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद लाभला. पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी या शिबिराला भेट देऊन पाहणी केली. उत्कृष्ट आयोजनाबद्दल त्यांनी आयोजकांचे कौतुक केले. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, जिल्हा सरचिटणीस चारुशिला घरत, माजी नगरसेवक अनिल भगत, पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, माजी नगरसेवक तेजस कानपिळे, अमरीश मोकल, जयराम मुंबईकर, जयेश ठाकूर, समीर मोरे, पराग कारले, नीता घाटुगडे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
पनवेल महानगरपालिका आणि त्याचबरोबर माननीय आमदार प्रशांत ठाकूर हे आपल्यासाठी इथे मेहनत घेण्यासाठी नेहमी सदोदित मदत इथं मेहनत करत असतात. या मेहनतीला अनुसरून आणखी आणि त्याच्याच बरोबर याच्यामध्ये वाढीव जे जे काही करता येईल त्यासाठी नेहमीच प्रयत्न करत असते. आपली साथ आणि शिक्षकांची साथ येत असलेलं मार्गदर्शन हे त्याच्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. पुढील काळामध्ये सुद्धा आपण सुद्धा अशाच प्रकारे आपला अभ्यास हा आपण चालू ठेवाल. आपण त्याच्याच बरोबर अभ्यासाच्या सोबतीने विविध कलागुणांमध्ये म्हणजे तो शिक्षण असेल, शिक्षणाच्या बरोबर मग खेळ असतील, आणखीन इतर सुद्धा असतील, आपल्याला जेव्हा जेव्हा संधी भेटेल त्या संधीचा उपयोग करा. शिक्षकांनी सुद्धा त्यांना सुद्धा इथं विनंती आहे की आपण जास्तीत जास्त त्यासाठी वर्गामध्ये आपण छोट्या छोट्या वक्तृत्व स्पर्धा किंवा आणखी सुद्धा अशा प्रकारच्या इतर स्पर्धा ज्याच्यामध्ये त्याला स्वतःला व्यक्त होता येईल, म्हणजे परफॉर्मिंग आर्ट आपण जेव्हा बोलत असतो की या इथं 64 कला आहेत, 64 प्रकारच्या कला, मग समजा त्याच्यापैकी आपण मुलांसाठी मुलींसाठी आपण समजा जेवढ्या संधी आपण उपलब्ध करून देऊ, मुलं त्याचं सोनं करतील. आपण अशा प्रकारच्या संधी ह्या आपण त्यांच्यासाठी उपलब्ध करून द्याव्यात आणि त्यासाठी आपल्याला तेजस कानपिळे असतील, चारुशीला घरत मॅडम असतील, भुजबळ साहेब असतील किंवा त्याच्या सोबतीने भारतीय जनता पार्टी मग सदा आम्ही स्वतः असू, आम्ही नेहमी सदा याच्यासाठी उपलब्ध असतो, एवढंच मी इथं सांगेन.